Spardhapariksha digital study 24 February 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 24 फेब्रुवारी 2025 दिनविशेष महत्त्वाच्या घटना. 1670 राजगड येथे छत्रपती राजाराम यांचा जन्म. 1822 जगातील पहिल्या स्वामीनारायण मंदिराचे अहमदाबाद येथे उद्घाटन. 1918 इस्टोनिया देशाला रशियाकडून स्वातंत्र्य मिळाले. 1920 नाझी पक्षाची स्थापना. 1938 ड्युपा कंपनीने नायलॉनचे टूथब्रश विक्रीस आणले. 1942 व्हॉइस ऑफ अमेरिका या रेडिओ केंद्राचे प्रसारण सुरू. 1952 कर्मचारी राज्य विमा योजनेची ESIC सुरुवात. 1961 मद्रास राज्याचे नाव बदलून तामिळनाडू करण्याचा निर्णय. 1987 इयान शेल्डन यांनी मॅगॅलेनिक नक्षत्रपुंजात 1987 ए तेजोमेघाचा शोध लावला. 2008 फिडेल कॅस्ट्रो 32 वर्षांनंतर क्युबाच्या अध्यक्षपदावरून निवृत्त. 2010 एकदिवसीय क्रिकेट सामन्यात द्विशतक करणारा पहिला खेळाडू सचिन तेंडुलकर. 2022 रशियाने युक्रेनवर पूर्ण प्रमाणात आक्रमण केले, रुसो युक्रेनियन युद्ध. 1997 रशियाच्या मीर अंतराळ स्थानकात आग लागली. 1739 कर्नालच्या लढाईत नादिरशाहाने मुघल सम्राट मुहम्मद शाहचा पराभव केला. जन्मदिवस 1670 छत्रपती राजाराम महाराज. 1924 पार्श्वगायक आणि अभिनेता तलत महमूद. 1938 नायके कंपनीचे सहसंस्थापक फिल नाईट. 1942 भारतीय तत्त्वज्ञानी गायत्री चक्रवर्ती. 1948 दक्षिणेतील अभिनेत्री आणि राजकारणी जे जयललिता. 1955 ॲपल कंपनीचे सहसंस्थापक स्टीव्ह जॉब्ज. 1985 भारतीय पार्श्वगायक व संगीतकार नकाश अझीझ. मृत्युदिवस 1674 सेनापती प्रतापराव गुजर, नेसरीच्या लढाईत वीरमरण. 1810 हायड्रोजन आणि आर्गॉन वायूंचा शोध लावणारे ब्रिटिश रसायनशास्त्रज्ञ हेनरी कॅव्हँडिश. 1936 मराठी साहित्यिक लक्ष्मीबाई टिळक. 1998 अभिनेत्री व निर्माती ललिता पवार. 2011 अमर चित्रकथाचे जनक अनंत पै उर्फ अंकल पैलवान. 2018 अभिनेत्री पद्मश्री श्रीदेवी. 1967 हैदराबादचे शेवटचे निजाम मीर उस्मान अली खान. विशेष दिवस. 1. केंद्रीय उत्पादन शुल्क दिन, सेंट्रल एक्साइज डे, इंडिया. भारतात हा दिवस केंद्रीय उत्पादन शुल्क आणि अप्रत्यक्ष करांच्या नियमांची जाणीव करून देण्यासाठी साजरा केला जातो.
24 फेब्रुवारी 2025 चालू घडामोडी. 1. डिजिटल व लष्करी क्षेत्र. इलेक्ट्रॉनिक परवाना EPL, जगात चीननंतर दुसऱ्या क्रमांकाचा देश फ्रान्स, भारताचा EPL दुसऱ्या क्रमांकाचा. लष्करी बजेट 2025, भारताचा लष्करी बजेट 75 अब्ज डॉलर्स. मुख्य आर्थिक सल्लागार 6 कार्यकाळ, व्ही. अनंथा नागेश्वरन यांचा कार्यकाळ मार्च 2027 पर्यंत वाढवण्यात आला आहे. 2. ऊर्जा आणि विकास. व्हर्टिकल बिफेशियल सोलर प्लांट, भारतातील पहिले व्हर्टिकल बायफेशियल सोलर प्लांट, नवी दिल्ली. राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाचा 22वा स्थापना दिन 19 फेब्रुवारी 2025 रोजी साजरा करण्यात आला. 3. महिला व सन्मान. Time magazine Women of the Year 2025, एकमेव भारतीय महिला पूर्णिमा देवी बर्मन. 4. सांस्कृतिक कार्यक्रम. खजुराहो नृत्य महोत्सव 51वी आवृत्ती साजरी झाली. 5. उद्योग व संरक्षण. महिंद्रा ग्रुप आणि एन्डुरियल इंडस्ट्रीज संरक्षण क्षेत्र सुधारण्यासाठी भागीदारी केली आहे. भारतीय लष्करातील तोफा बदल, जुन्या L-70 आणि Zu-23 RT aircraft तोफ्यांना बदलण्याची योजना. 6. पर्यावरणीय व प्रादेशिक. गिधाडांचे प्राधान्य असलेला राज्य मध्य प्रदेश. एन प्राऊड उपक्रम, केरलामध्ये सुरू केलेला अनुपयोगी वस्तू काढण्याचा नवीन कार्यक्रम. 7. संयुक्त लष्करी सराव. भारत जपान संयुक्त सराव धर्म गार्डियन. ठिकाण जपानमधील पूर्व फुजी प्रशिक्षण क्षेत्र. आवृत्ती सहावी. कालावधी फेब्रुवारी 24 ते 9 मार्च 2025. 8. स्थानिक घडामोडी. महाराष्ट्रातील गुलाबगाव. गावाचे नाव पारपार. ठिकाण सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुका. वैशिष्ट्य 1,500 गुलाबाच्या रोपांची लागवड, ज्यामुळे गावाचे सौंदर्य व पर्यटनात वाढ.